आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं. परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे दहा वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प Krishnai Star Avenue. One B H K, two B H K luxurious bungalow ready पोझिशनमध्ये. उपलब्ध सुविधा: जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, सीसीटीव्ही निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यूमध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर ब्याऐंशी ओब्लिक दोन ओब्लिक दोन ब, पै वन इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस चौतीस अठ्ठावीस तेवीस आणि अठ्ठ्याण्णव नव्वद ऐंशी झिरो दोन झिरो दोन. कॅरिडॉरला तीर्थक्षेत्र बचाव समितीचा विरोध कायम. बाधितांचे मतदान घेऊन निर्णय घ्यावा, अन्यथा प्रतिकात्मक मतदान घेऊ, कृती समितीची भूमिका. पंढरपूर कॅरिडॉरबाबत तीर्थक्षेत्र बचाव समितीनं आंदोलनाचा पवित्रा कायम ठेवल्यानं केंद्र व राज्य सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ओळखला जाणारा पंढरपूर विकास आराखडा वादाच्या भोवऱ्यात सापडला असल्याचं दिसून येत आहे. याबाबत पंढरपूर तीर्थक्षेत्र बचाव समितीनं पत्रकार परिषद घेऊन कॅरिडॉरबाबत बाधितांचे मतदान घेऊन निर्णय घ्यावा अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे. याबाबत प्रशासनानं सकारात्मक भूमिका न घेतल्यास प्रतिकात्मक मतदान घेऊन कॅरिडॉरला विरोध करण्यासाठी पुढील काळात आंदोलन तीव्र करणार असल्याची भूमिका समितीच्या वतीनं देण्यात आली आहे. यावेळी संभाव्य बाधितांपैकी पाचशे दहा लोकांनी आपल्या मालमत्तेची माहिती दिली. म्हणजे कॅरिडॉरला पाठिंबा दिला होता असं नाही, असा प्रश्न उपस्थित करत अनेक लोकांनी विरोध असल्याचं सांगण्यात आलंय. परंतु प्रशासन चुकीच्या बातम्या पसरवत आहे. बाधितांना संविधानिक मार्गांनी सभा घेण्यासही परवानगी नाकारण्यात आली आहे. वर्षानुवर्ष नगररचना करण्याचं काम नगरविकास खाते करते. प्रांत, कलेक्टर या अधिकाऱ्यांना याच्याशी काहीही संबंध नाही. विकास योजनांचा मागोवा घेऊन वाटल्यास वेळोवेळी नवीन विकास योजना, डीपी प्लॅन राबवला जातो. यामुळे कॅरिडॉरचा गरजेचा नसताना याकडे जाणून बुजून प्रशासन दुर्लक्ष करत आहे. यामध्ये केवळ मालमत्ताधारक एवढेच बाधित नसून भाडेकरू वर्ग हा फार मोठा आहे. यामुळे मोठं नुकसान होणार आहे. याबाबत मतदान घेऊन बाधितांचे म्हणणे ऐकून घेऊन कॅरिडॉर प्रकल्प पूर्णपणे रद्द करण्यात यावा असं आवाहन कृती समितीचे अभयसिंह कुलकर्णी, ॲरो ॲडव्होकेट विनायक उंडाळे, व्यंकटेश गलगलकर, वैभव बडवे, वैभव रणदिवे, माधव कलगी यांनी केलंय.
पंढरपूर तीर्थक्षेत्र बचाव समिती आमचा पंढरपूर कॉरिडॉरला पूर्णपणे विरोध आहे. कॉरिडॉरची प्रक्रिया प्रक्रिया मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी सुरू केली, त्याला आमच्या लोकांनी मीटिंगला हजर राहून ठाम विरोध दर्शवलेला आहे. तरीसुद्धा कलेक्टर साहेबांनी माहिती मागवली, लोकांनी माहिती भरून दिली, पण त्या माहिती भरून दिलेल्या फॉर्मवर आमचा कॉरिडॉरला विरोध आहे असं स्पष्टपणे आणि ठामपणाने नमूद केलेलं आहे. असं असताना सुद्धा प्रशासन असं उठवतंय की ज्यांनी माहिती दिली ते कॉरिडॉरच्या बाजूने आहे, हे शंभर टक्के खोटं आहे. सत्यमेव जयते ही ब्रीदवाक्य असलेल्या प्रशासनाने असे खोटेपणा करू नये. ज्या लोकांनी माहिती दिली ते पाचशे दहा लोकसुद्धा बहुतांशी कॉरिडॉर विरोधक आहेत. जे राहिलेले एकशे बत्तीस लोक आहेत ज्यांनी माहिती दिली नाही त्यांचाही कॉरिडॉरला ठाम विरोध आहे. आणि जे या एकशे बत्तीसमधले उद्या काय माहिती द्यायला जातील ते सुद्धा त्यावर असंच लिहिणार आहे की कॉरिडॉर प्रकल्पाला आमचा ठाम विरोध आहे. असं असून सुद्धा सरकारने दडपशाहीने लोक कॉरिडॉरच्या बाजूने आहेत असं बळेनं ठरवलेलं आहे. यासाठी आमची भूमिका मांडण्यासाठी आम्ही सभा घेणार होतो. कायदेशीर मार्गाने आम्ही अर्ज विनंती सभेची केली, परंतु सभेला परवानगी नाग नाकारलेली आहे. अशा प्रकारे दडपशाही चालू आहे. म्हणून आम्ही प्रशासनाला लेखी स्वरूपात विनंती केलेली आहे की तुम्ही हे जे संभाव्य बाधित आहेत या संभाव्य बाधितांचं मतदान घ्यावं आणि त्यांना कॉरिडॉरच्या बाजूने आहे की कॉरिडॉरच्या विरोधी आहे असं मतदान घ्यावं, म्हणजे तुम्हाला काय खरं ते खरं खोटं कळेल. परंतु सरकार यामध्ये कट प्रॅक्टिस करत आहे. सरकारने फक्त मालमत्ता धारकांचंच बाधित धरलेलं आहे. मालमत्ता धारकांच्या पेक्षाही जास्त भाडेकरू जास्त बाधित आहेत. एकटे शिंदे आणि होळकर सरकार वाड्याचे चाळीस चाळीस भाडेकरू आहेत. भाडेकरूंची संख्या मोठी आहे. म्हणून जर सरकारने मतदान नाही घेतलं तर या चार पाच दिवसामध्ये आम्ही कृती समितीच्या वतीने सर्व, मग ते मालक असो भाडेकरू असो, जो जो मनुष्य या कॉरिडॉरचा संभाव्य बाधित आहे त्या त्या माणसाचं मत घेऊन त्यानुसार मतदान घेऊन कॉरिडॉरला पाठिंबा आहे का विरोध आहे हे आम्ही प्रगट करणार आहे. या सगळ्या गोष्टींना आपण साथ द्यावी अशी आमची विनंती आहे. आणि दुसरं म्हणजे आमचं म्हणणं कॉरिडॉरला विरोधाचं जे म्हणणं आहे की इतक्या मोठ्या कॉरिडॉरची गरज नाही, ही महाराष्ट्र शासनाच्या जे काम नगररचना करण्याचं काम ज्या खात्याकडे आहे त्या नगर विकास खात्याची डी पी योजना आलेली आहे आणि त्या डी पी योजनेमध्ये हा रस्ता फक्त अठरा मीटरचा दाखवलेला आहे. म्हणजे सरकारच्या तज्ज्ञ लोकांना, टाउन प्लॅनिंगच्या इंजिनियर लोकांना हा रस्ता अठरा मीटरचा योग्य वाटतो, त्या ठिकाणी तुम्ही शंभर मीटर करायला लागलेला आहे. त्या अशा मोहम्मद तुगलकी कारभाराचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो. कॉरिडॉरला आमचा विरोध आहे आणि कॉरिडॉरचा प्लॅन आम्ही हाणून पाडणार आहोत. धन्यवाद.
दोन दोन्ही सुद्धा विद्यमान आमदार असतील, आजी माजी आमदार असतील, यांनी कुठल्यापर्यंत अजून कॅरिडॉर संदर्भात काही वक्तव्य केलं नाही. काय वाटतं, काय ते तुम्हाला भेटून गेले?
आजी माजी आमदार आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तिघांनी सुद्धा आमच्या संभाव्य बाधितांकडे पाठ फिरवलेली आहे. आम्हाला सरकारचं मत आम्हाला सांगण्यामध्ये ते पुढं आहेत. आम्ही त्यांना बोलवलेलं आहे, परंतु ते दखल घ्यायला तयार नाहीत. कुठल्या तर अज्ञात शक्तीच्या दडपणाखाली ते आहेत.
फक्त आणि फक्त नरेंद्र मोदींचा अट्टहास पुरवण्यासाठी ह्या कॅरिडॉर होता असं तुम्हाला वाटतं?
मला नरेंद्र मोदींचं वाटत नाही, फडणवीस साहेबांचं वाटतंय. कारण नरेंद्र मोदींचं इतक्या खालवर लक्ष असेल असं, पण हा फडणवीस साहेबांचं ड्रीम प्रोजेक्ट असं तुम्ही लिहिता, त्यातनं आम्ही वाचतोय, त्यामुळं ते तसं काय असेल का काय असं वाटतंय.
मग यानंतर काय उग्र स्वरूपाचं आंदोलन वगैरे होणार आहे का?
होणार आहे. पहिल्यांदा आम्ही मतदान घेऊ, आधी सर्व आम्ही सर्व लढा संवैधानिक पद्धतीने करणार आहे. पहिले सभेपासून सुरुवात आहे, हे अभिरूप मतदान घेणार आहे, त्यानंतर मोर्चे होतील, त्यानंतर निदर्शनं होतील, सगळ्या कायदेशीर मार्गाने अगदी अगदी त्यातूनही राहिलं तर आमरण उपोषणापर्यंत आमची धडक जाणार आहे.